नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ज्वारीच्या भाकरी जर ज्वारीच्या भाकरी जर आपल्याला जमत नसतील, मोडत असतील तर तर काय होतं माहिती का, ज्यावेळेस ज्वारी नवीन नवीन असेल त्यावेळेस आपल्याला ज्वारीच्या भाकरी व्यवस्थितरित्या जमतात. पण जसे जसं ज्वारी जुनी होईल म्हणजे एक वर्ष नऊ दहा महिने अशी, त्यानंतर त्या भाकरीचं पिठाने आपल्याला भाकर व्यवस्थित जमत नाही. अशी थापायला गेले की मोडते, तव्यावर टाकायला गेलं का मोडते. तर तर भाकर मोडू नये आणि आपली भाकर चांगली यावी यासाठी आपण काय करायचं, गरम पाणी गरम पाणी आधी गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच गरम पाण्याने ते पीठ कालवायचं. पण मी काय केलं पण मी काय केलं पाणी कोमट न करता एकदमच कडक केलं आणि त्यानंतर मला ते पीठ मळताना पोळायला लागलं, त्या म्हणून मी सांडशीने ओतते त्याच्यात. आणि जर गरम पाणी करूनसुद्धा जर आपली भाकर जमत नसेल तर तुम्ही त्याच्यात थोडंसं मूठभर गव्हाचं पीठ कालून पण भाकर थापू शकते. पण काय होतं, त्याची चव अशी वेगळीच लागते, असं वाटतं का आपण नक्की पोळी खातोय की भाकर खातोय. त्यामुळं थोडंसं चिमूटभरच गव्हाचं पीठ त्यात कालवायचं. आणि नाहीतर त्यापेक्षा पण आपण जर गरम पाण्याने जर कालवलं तर ते चांगलंच आहे. तर मी प्रत्येक वेळेस असंच करते, मला जर नाही जर भाकर जमली तर मी गरम पाण्यानेच पीठ घालून भाकरी थापण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्ही पाहू शकता भाकरी मला व्यवस्थित जमलेल्या आहेत. तर मी काही भाकरी, दोन भाकरी बाजरीच्या आणि दोन ज्वारीच्या केलेल्या आहेत. आणि हे माझंच नाही, खूप बायकांचा प्रॉब्लेम आहे की पीठ एक जुनं झालं किंवा ज्वारी जर जास्त दिवसाची झाली तर भाकरी आपल्याला वे येतच नाही आणि ती एवढं मोडतात ना की असं वाटतं ते पीठच फेकून द्यावं. त्यापेक्षा गरम पाणी करूनच भाकर थापलेली चांगली.
आमच्या कोंबड्या कुठे कुठे अंडे घालून जातात, पेंट भुशीच्या गोणीवर ते अंडे शोधायला लागते त्यांचे. आणि एकदा कोंबडीचं एक वैशिष्ट्य आहे, कोंबडीने जर एकदा जर खोप केली अंडे घालायची तर कोंबडी त्याच ठिकाणी रोज येऊन अंडे घालती. आणि कदाचित आपण जर तिची खोप जर मोडली तर ती दुसरीकडे अंडे घालायला चालू करते. त्यामुळं आहे जिथं कोंबडी अंडे घालती तिथं तिथंच तिला घालू द्या. आपण जाऊन चेक करायचं तिने घातले का नाही घातले. बघा fresh fresh अंडा.
T B C
Harshu काय म्हणतात त्याला, याला काय म्हणतात,
Kintu Kintu Pinky Party and.
काय म्हणतात त्याला, अंडा. नंतर आमच्या इथल्या कॅनलला आलेलं आहे पाणी. हे वरती आमचं शेत आहे आणि आहे कॅनल, म्हणजे आता चालूच आहे, सुटलंय, हे काय वाहतं पाणी, कचरा वगैरे सगळं चालू आहे त्याच्यात.
तर लोकांची लगेच तयारी चालू आहे इथे मोटार वगैरे टाकायला. इथं पाणी आल्यानंतर शेतकऱ्याला कसं दम पडतो का. चल तर कढीपत्ता घेतलेला आहे, घरचंच कढीपत्ता आहे. नाहीतर काही काही सिटीमध्ये राहणाऱ्या लोकांना कढीपत्तासुद्धा विकत खाऊन घ्यावा लागतो. तर ही आहे आमची मक्याचा प्लॉट. तर कशी वाटली आमची मका? तुरा आलेला आहे मकाला, अजून कणीच नाही आले. कणसं अजून खूप बारीक आहे, एकदम कवळे कवळे. तरी पण आम्ही जनावरांना खायला सुरुवात केली त्यांना घालायला. तर हा आहे आमचा मक्याचा दुसरा प्लॉट. एवढी कापून टाकली त्यांनी. तर ही मका कमीत कमी दहा फूट तरी असेल. तुम्हाला दाखवते बघा.